Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शिराढोण येथे येडाई देवीची स्थापना व भावी भक्तांची दर्शनासाठी रांग. कळंब तालुक्यातील शिराढोण येथे यादव परीट समाजाच्या वतीने तसेच गावातील कुंभार गल्ली येथे जैन मंदिराच्या पाठीमागे आराधी संतोष यादव परीट यांच्या घराच्या प्रांगणात येडाई देवीची स्थापना करण्यात आली. यावेळी येथील आराधी व पुजारी संतोष विठ्ठल अप्पा यादव परीट यांच्या हस्ते करण्यात आली. येडाई देवीची स्थापना. शिराढोणमध्ये पहिल्यांदाच येडाई देवीची स्थापना झाली आहे. यावेळी गुरु पौर्णिमेचे औचित्य साधून येडाई देवीची स्थापना भाविक भक्तांनी देवीची मूर्ती पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली. देवीच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची रांग लागली होती. शिराढोण येथील सर्व समाजाच्या वतीने देवीची पूजा अर्चा करून स्थापना करण्यात आली. मूर्तीपूजेचे दर्शन घेण्यात आले. यावेळी मोठा सभामंडप टाकण्यात आला. महाप्रसादही देण्यात आले. यावेळी गावातील महिलांना, भगिनींना मोठ्या संख्येने हजर होत्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण.